So guys, welcome to my new vlog जिसका नाम है Gavca_shubhya. तर कसा वाटतंय तर मी नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि ह्यो आपला अं, नाही रिव्हील नाही करणार, नंतरला सांगतो. खेळ बघा फक्त, खेळ बघा फक्त, खेळ बघा फक्त खेळला तर या भाऊ तुमचा नाडणार आहे आता वन साइड. गाईज कसा दिसताय तर मी नक्की सांगा आणि रिॲक्शन फक्त बघा, ब्लॉग मध्ये लय मजा येणार आहे.
अरे फोटो काढतो, फोटो लांब.
ते जे आपले काका आहेत ना, ते फोटो काढतात आपला, तुम्ही बघू शकता. I think outfit आवडलेला आहे. आवडला का आउटफिट दादा? आहे का इज्जत आहे का? आहे सुंदरी म्हणतायत, विषय आहे का? Guys reaction reaction one side काका फोटो काढतायत माहितीये का? इज्जत आहे आपल्याला समाजात. अजून मार्केट माचवायचंय खाली. या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
जे प्रेक्षक आहेत त्यांनी थोडं गेटच्या साईडला व्हायचं आहे. जे प्रेक्षक आहेत त्यांनी थोडं मागे व्हायचं आहे. गेटच्या साईडला जे प्रेक्षक आहेत त्यांनी थोडं मागे व्हायचं आहे.
थांब इथं. Guys one side reaction, one side. अभी यहाँ पे आतंक मचाएंगे ना बच्चे. ए आधी हात नको लावू, पागल आहे का? गाईज पब्लिक बघा, फॅन फॉलोइंग वाढली वाटतं आपली.
फोटो काढ ना एक.
बघा रिएक्शन बघा, हे बघा अवधूत भाईची फॅन फॉलोइंग वाढली वाटतं. गाईज आम्हाला ना एक आर्मी कमांडोचे सर भेटले, त्याने पण आमच्यासोबत फोटो काढलाय, म्हणजे आमची इज्जत खूप आहे. हे बघा हे सर आहेत ते, त्यांनी आमच्यासोबत फोटो काढला. आता तुम्हाला दाखवलं ना तेच ते आर्मी कमांडो मध्ये आहेत, त्यांना पण आमचा आउटफिट आवडला. तुम्ही पण नक्कीच कमेंट मध्ये सांगा काय.
ज्यांनी मॅच घ्यायची आहे, ज्यांच्याकडे मॅच नसेल त्याला या स्पर्धेमध्ये जागा जवळ करण्यात येणार नाही. स्पर्धकांना विनंती आहे.
इज्जत आहे, इज्जत आहे आपल्याला. हो गया.
राऊंड लावून घ्यायचा आहे. आतला राऊंड सुरू होणार आहे, त्यासोबत बाहेरचा राऊंड सुरू होणार आहे. पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, बाहेरचा सुद्धा पहिला राऊंड चालू करून घ्या, लावून घ्या.
थोडं जे जे फॅन्सी ड्रेस स्पर्धक आहेत त्यांनी राऊंड मध्ये उभं राहायचं आहे.
दानिश पटणे,
जे फॅन्सी ड्रेस स्पर्धक आहेत त्यांनी यामध्ये राऊंड मध्ये यायचं आहे. ताई या ठिकाणी राऊंड साठी उभं राहायचं आहे. आपल्याला वेळेचं बंधन आहे, त्यामुळे आपल्याला फॅन्सी ड्रेसचा राऊंड लगेच सुरू. फॅन्सी ड्रेस स्पर्धेचे स्पर्धक संपलेत काय? स्पर्धक
बाहेरच्या बाजूला जे स्पर्धक उभे आहेत रोडवर, त्यांना विनंती आहे की त्यांनी मध्यभागी यायचं या ठिकाणी.
आहे का?
नावं संपली काय फॅन्सी ड्रेसची?
एकतीस नावं आलेली आहेत.
हम्म, काय आलं रे?
जे स्पर्धक बाहेर उभे आहेत त्यांना विनंती आहे, या ठिकाणी फॅन्सी ड्रेसचा राऊंड सुरू होत आहे. आपल्याला विनंती करतो आपण लवकर आतमध्ये यायचं आहे. पण बाकीचा
त्यांनी आतमध्ये येऊन उभं राहायचं आहे लगेचच. बाहेरच्या राऊंडसाठी सर्वांनी उभं राहायचं आहे
बंटीशेठ तोडकरी बाहेरचा राऊंड या मुली
की राऊंडसाठी सर्वांनी उभं राहायचं आहे. आपल्याला वेळेचं डायमंड सलूनचे अविनाशजी दळ, माजी पर्यावरण मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या मार्गदर्शनाखाली खेड शहर शिवसेना नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस.
चला राऊंड साठी दोघांनी उभं राहायचं आहे. युवा सेना खेडमधली एक नावाजलेली युवा सेना रत्नागिरी
या भावानं
त्यांचे असे खंदे कार्यकर्ते, त्यांचे नेतृत्व करणारे संतोषजी खेडेकर, आपण राऊंड लावून यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
दादा
युवा सेनेच्या सर्व धडाडीच्या कार्यकर्त्यांनी हा राऊंड लावून घ्यायचा आहे.
ए तिंदवाला तिंदवाला
दोन्ही राऊंड लावून घ्यायचे आहेत. पहिला बाहेरचा राऊंड लावून घ्यायचा आहे. युवा सेना जिल्हा प्रमुख दर्शन.
नाट नाट. गाईज वन साइड पब्लिक आले फोटो काढायला. आहे ना इज्जत आहे ना भाई. हे बघा. आहे ना. यो दादा म्हणते याची बायको बनायला, याला पप्पी देतो थांबा.
लढ लढ. मी थकलो थकलो, पोट दुखायला लागलं.
हाय हा. चल चल चल, धक्का मारतो चल.
ओ लोकल आहे, लोकल आहे, लोकल आहे, लोकल आहे.
हाय. हाय. आ! अरे मारायचं नाही बाई.
मुंडकं वेगळं कर बावलीचं.
इस बात का डर सगळ्यांच्या मनात पाहिजे.
सो गाईज, आता आम्ही इथनं फायनली निघालोय. आता घरी जाऊन पॅकअप होईल आमचा, नका टेन्शन घेऊ. अजून ब्लॉग आहे आपला, इज्जत आहे आणि इज्जत राहणार. सॉरी सॉरी सॉरी, जीव आहे आणि जीव राहणार. चला, हे बघा बांधील की फॅमिली. गाईज कसा दिसतोय रिॲक्शन बघा.
तुझ्या फोन माझ्या फोन स्टोरेज फुल आहे.
याच्यावर बस, याच्यावर बस.
नको हा जास्त जोरात.
जोरात नको म्हणतोय.
बस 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 बस, गेलो मी.
त्याला आवरा.
नाही चक्कर यायला लागली हो. बरं झालं आता. थांबव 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 थांबव. गेलो भाई, गेलो भाई, भाई साडी अटकली, गेला गेला.
इला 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 हार कोण नाही तर पेल पाल आमच्या घर.
हे मी येऊला सोडू. हो हो चालेल.
त्या काकीना घाबरतो तू नको रे. हो कर वा कर.
<laughs> आईच्या गावात क्लिप पडली असतील वाटतंय.
काय
आहे का काकी इज्जत आहे का?
ए तो
काकी कसं दिसतंय? मस्त ना? बस फॅन्सी ड्रेस होता हो, बाकी काय नाही. सोडू का सगळा? सोडू का? आवरा तुम्हाला बघायचंय का?
सोड सोड.
हा मग दोन मिनिटं थांबा. धरत का?
गाडी क्रमांक एकावन्न.
नको, पिन लावलेला आहे हो. काढणार तुमच्यासाठी काढणार. फिरायला यो बी फिरते माहितीये का? अंडरवेअर दाखवा, ब्रँड दाखवा पहिला.
लपूया मी मेरे को लाज वाटे.
गाईज वन साइड इथं ना कस्टमर आहेत हॅपी धाब्यामधले, सगळे बघतात माहितीये का? नाडा नाडा काढू काय? आणि कोण आला तर फोटो काढायला.
आता कोण येणार आहे माझ्या फोटो?
तिकडे इकडे लाईट चालते, लाईट दिसत नाही इकडे.
नाही हे असू दे चेहरा. तू तुझा सिंगल फोटो काढला.
सो गाईज नाही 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 सॉरी. तर आता परत डायलॉग घेतो, परत बघा.
चुकलो.
तर मंडळीनो आता आम्ही आता चाललो घरात, तर तुम्हाला दाखवतो आम्ही कसा काय विषय असताय. तर आमचा झाला आता पॅकअप. यो बघा.